गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे आणि गणेशोत्सवामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आकर्षक अशा कलाकृती पाहायला मिळतात. गणेशासाठी तयार करण्यात आलेली आरास असेल, त्यासाठी तयार करण्यात आलेली मखर सजावट असेल, यामध्ये कलाकार आपली कला दाखवण्याचा प्रयत्न करतात. वांगणी परिसरामध्ये सध्या कलाकृतींसाठी प्रसिद्ध असलेले कुसाजी तेजम हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडे बनवलेला अत्यंत आकर्षक असा देखावा सगळ्यांनी पाहावा अशा प्रकारचा देखावा त्यांनी तयार केलेला आहे. हा देखावा पूर्णपणे पर्यावरण पूरक आहे आणि त्या पर्यावरणपूरक देखाव्यामागे त्यांनी केलेली मेहनत, त्यामागे घेतलेले कष्ट आणि साकारलेली जी कलाकृती आहे त्याबाबत सविस्तर त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत आणि सोबतच ही कलाकृती नेमकी काय आहे त्याबाबतची चर्चा त्यांच्यासोबत करणार आहोत. तुमचं स्वागत आहे. आपण ही जी कलाकृती सादर करताय, दरवर्षी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची कलाकृती सादर करायचा प्रयत्न करताय. यंदा इथे जर बघितलं तर तुम्ही वेगवेगळे धान्य, कडधान्य असतील किंवा झाडपाला असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. एकूण बघताना शेतकरी आणि शेतकऱ्याशी निगडीत या सगळ्या गोष्टी इथे दिसत आहेत. ही जी तुम्ही कलाकृती सादर केलेली आहे यामधून कोणत्या प्रकारचा संदेश तुम्हाला द्यायचा आहे आणि नेमकी संकल्पना काय?
या ह्या आपल्याला शेतकरी आहे तर शेतकरी काय वाचायला पाहिजे आणि शेतकरी शेतकऱ्यांनी शेती सोडली आहे, त्याचा निर्वाह शेतावरच असतो आणि ती शेती आज वेगळ्या प्रकारची नाचणे, धान्य आणि जे काही वरी आहे, औषधी झाडं आहेत किंवा आज संपूर्ण विरलं आहे, गणपती आहेत आणि ते गणपतीवरती प्रसंग आला आहे शेती करायचा. शेतकऱ्यांना ते कोण त्याची काळजी घेत नाही, शेतकऱ्यांनी शेती सोडून दिलेली आहे. मग शेतकऱ्यांनी शेती ते करायला पाहिजे आणि शेती सोडलेली ते शेतीवरती निर्वाह आहे, तेव्हा तो शेतकरी अन्नदाता आहे सर्वांचा आणि त्यांनी ते शेतकऱ्यांनी वाचला तर आपण वाचणार आहे आणि त्याच्यासाठी हा संदेश केलेला आहे.
ही जी कलाकृती तुम्ही तयार केलेली आहे, आता इथे जर बघितलं तर याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्याच्या रूपामध्ये म्हणजे गणपती बाप्पा दाखवलेला आहे आणि त्या गणपती बाप्पाच्या हातामध्ये नांगर दाखवलेला आहे. म्हणजे तुमचं असं साकडं आहे का गणपती बाप्पाने शेतकऱ्यांसाठी आता प्रयत्न करावेत किंवा इतर काही गोष्टीसाठी आता गणपती बाप्पा स्वतः या जगामध्ये यावा, असे काही डोक्यामध्ये तुमच्या संकल्पना आहे?
गणपती आला आहे, गणपतीने काय माहिती आहे लोकांनी शेती सोडली म्हणून गणपती बाप्पाने असा संदेश लोकांना दिला आहे, माझ्यावरती प्रसंग आला आहे शेती करायचा तर शेती तुम्ही सर्वांनी करा आणि याच्यात तुमचा निर्वाह करून घ्या. आणि ज्या सरकार मायबापाने पण शेतकऱ्यांचं काय त्यांना त्यांच्या पाठीमागे उभा राहायला पाहिजे आणि सर्वांना शेतकऱ्यांना त्यांना पसंत द्यायला पाहिजे, त्यांना साथ द्यायला पाहिजे आणि शेती करून घ्यायला पाहिजे सर्वांकडनं.
कुठल्या कृप कुठल्या प्रकारची झाडपाला असेल किंवा औषधी वनस्पती, इथे बऱ्याचशा वनस्पती दिसत आहेत, कोणते कोणते तुम्ही या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला?
आपण हे शेतकरी सर्व करतो आहे, विरला दाखवलेला आहे, परत ते काळी आपले हळद दाखवलेली आहे, आंबे हळद दाखवलेलं आहे, वेकाण दाखवलेलं आहे, आला दाखवलेला आहे, फणस दाखवलेला आहे, पानवेल दाखवलेली आहे, खजूर दाखवलेलं आहे आणि ते कोकमाचं झाड दाखवलेलं आहे. परत हे आपण दाखवलं आहे ते आज कोडकुरेत दाखवलेलं आहे, नाचणी दाखवलेली आहे, भाताची शेती दाखवलेली आहे, काजू दाखवलेला आहे, फणसाचं झाड दाखवलेलं आहे, परत ह्याचा नारळाचं झाड दाखवलेलं आहे, कोंबडे बनवून दाखवलेले आहेत. सर्व हे प्रकार बांबूचे आणि नारळाचे आहेत आणि संपूर्ण नारळाच्यामुळे, बांबूच्यामुळे आणि माझ्या सहकार्यामुळे आम्ही हे सगळं केलेलं आहे.
इथे आता बघितलं तर नारळाच्या एकदम आकर्षक अशा कोंबडीचं जे कोंबडी जी आहे ती तुम्ही बनवलेली आहे. हे नेमकं कसं तुमच्या डोक्यामध्ये सुचलंय आणि कशा प्रकारे किती दिवसात हे बनवलंय तुम्ही?
ते काय माहीत आहे, नारळ फोडतात आणि किशा वगैरे त्याच्या फेकून देतात, क करवंट्या फो फेकून देतात आणि ते संपूर्ण काय माहीत आहे लोकांनी टाकावापासून टिकाव आणि सुंदर असं म्हणून ते मी बनवलेलं आहे.
इकडे एका बाजूला बघितलं तर आता याच्यामध्ये सुगरणीची घरटे दिसत आहेत.
सुगरण
आता ही अत्यंत दुर्मिळ झालेली आहेत. ही तुम्ही कुठून शोधून काढलेत, म्हणजे कुठे जंगलात वगैरे जाऊन शोधून काढलेत?
ज्या जंगलात वगैरे जाऊन शोधून काढले, परत कुठे कुठे असे चांगले दुर्मिळ मला चांगले दुर्मिळ असे वस्तू मिळाले की ते मी लोकांना दाखवण्यासाठी मी करत असतो. आणि हे संदेश म्हणजे लोकांनी असं करायला पाहिजे, पशुपक्ष्याला सांभाळायला पाहिजे. हे घर घरट्यांना वगैरे याची किंमत देत नाही लोकं. ते सुगरांचे घरटे आहेत आणि त्याच्यात ते बघा त्याच्यात पिल्ला काढतात ती लोकं. आणि ते अन्नधान्य जे करत होते शेतकरी म्हणून ते त्याच्या शेतात ते बनवत होते. मग आता ते कमी झालेत, त्यांना खायलाच भेटत नाही.
आता इथे बघितलं तरी समई दिसते आणि अत्यंत आकर्षक अशी समई आहे ती. खरं तर समई म्हटलं की आपल्याकडे पितळेची किंवा तांब्याची, जास्तीत जास्त पितळेची समई आपल्याला बघायला मिळते. तुम्ही लाकडापासून समई तयार केलेली आहे. या कलाकृतीबाबत काय सांगाल?
हे तुम्हाला सांगतो, पर्यावरण म्हणून हे पुरस्कार लोकांनी पर्यावरण म्हणून मुख्यमंत्री वगैरे सांगतात, तर पर्यावरण लोकांना न करताना आता आम्ही बांबूची समय बनवलेली आहे. ही समय परत ते करवंटेची ते जे पंत्या बनवल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पेट्टी ठेवलेल्या आहेत. बांबूची समय आहे, नारळाची समय आहे आणि नारळाच्या समयामुळे आम्ही हे सगळं केलेलं आहे. आरतीचं भांडं नारळाचं आहे, प्रसादीचं भांडं नारळाचं आहे, अगरबत्तीचं भांडं नारळाचं आहे आणि नारळाच्यामुळे टाकावं तिथे ठिकावं म्हणून तसे वस्तू केलेले आहे, चमचा बनवलेला आहे.
या सगळ्या कलाकृती सादर करत असताना तुम्ही खूप प्रकारची मेहनत घेता. किती दिवसामध्ये हा देखावा तयार झाला आहे, कशा प्रकारचा?
हा देखावा आम्ही जून महिन्यापासून आम्ही त्याची तयारी करतो. जून महिन्यापासून जे शेतीचं धान्य, कोकमाची झाडं, हे सगळी झाडं वगैरे सगळं तयारी करायला आम्हाला जवळजवळ दोन तीन महिने जातात.
आतापर्यंत तुम्ही बऱ्याचशा कलाकृती सादर केलेल्या आहेत. आपल्या भागामध्ये तुमचं नाव प्रसिद्ध आहे वेगवेगळ्या कलाकृती सादर करण्यासाठी. पर्यावरणपूरक अशा तुम्ही या सजावटी तयार करता. आतापर्यंत तुम्हाला कुठे कुठे कशा प्रकारची बक्षिसं, पारितोषिकं मिळालीत?
प्रसाद परब परत शिवसेनेचे शा शहर शाखा प्रमुख आहेत, ते हे भरवतात, सामने भरवतात गणपती डेकोरेशनचं. त्याच्यामध्ये मी भाग घ्यायला लागल्यापासून मला पहिला पारितोषिक म्हणजे तीन वर्ष सतत मिळालेलं आहे. परत ते भाजपचे भाजपचे याच्यामध्ये पण भाग घेतो, तर भाजपचे पण पहिला दुसरा बक्षीस मला मिळालेलं आहे. आणि अनेक ठिकाणी पण जाऊन मी भाग घेतो, तिथे मला चांगलं प्रतिसाद मिळते आणि भाग मिळतो.
यंदाच्या वर्षी वांगणीमध्ये वांगणी परिसरामध्ये पर्यावरणपूरक मखर सजावटीची स्पर्धा आहे. आपल्याला या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतला असेलच, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण जर बघितलं तर पर्यावरणपूरक अशी जी मखर सजावट स्पर्धा असते त्या स्पर्धेमध्ये क्रमांक एकचं पारितोषिक मिळावं अशाच प्रकारची सजावट या ठिकाणी पाहायला मिळते. जसं तेजमबुवांनी सांगितलं की जी काही कलाकृती सादर केलेली आहे ती नारळापासून जास्तीत जास्त नारळाचा वापर करून तयार केलेली आहे. जसं म्हणतात की नारळ हे श्रीफळ आहे, अगदी गणरायाच्या चरणी वाहताना श्रीफळ जास्तीत जास्त आपण वाहतो आणि त्याच अनुषंगाने नारळाचा जास्तीत जास्त वापर करून त्यांनी ही कलाकृती सादर केलेली आहे. इथे जर बघितलं तर त्यांनी नारळापासून तयार केलेली कोंबडी आहे, अनेक प्रकारचे धान्य असतील किंवा औषधी वनस्पती असतील त्या या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. लाकडापासून तयार केलेली जी बैलगाडी आहे ती बैलगाडी या ठिकाणी दाखवलेली आहे. सोबतच त्यामध्ये नारळापासून बनवलेला गणपती बाप्पा देखील त्या गाडीमध्ये विराजमान आहे हे देखील त्यांनी दाखवलेलं आहे. यासोबतच अत्यंत देखण्या अशा स्वरूपाच्या कोंबड्या त्यांनी नारळापासून साकारलेल्या आहेत. सोबतच जी गणरायाची मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेली आहे त्या गणरायाच्या मूर्तीसमोर ठेवलेलं अगरबत्तीचं जे स्टँड आहे, ज्याला अगरबत्ती लावली जाईल, हे जे स्टँड आहे ते देखील त्यांनी नारळापासून बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे आरतीचं ताट असेल किंवा आरतीसाठी वापरलेली सामग्री असेल ती देखील नारळाच्या करवंट्यांपासून बनवलेली आहे. पणत्या जर आपण पाहिल्या तर अत्यंत आकर्षक अशा पणत्या लाकडापासून तयार केलेल्या आहेत, बांबूपासून आणि नारळाच्या करवंटीपासून तयार केलेल्या आहेत. जसं आपण गाण्यामध्ये ऐकलं होतं की अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, हे फक्त गाण्यामध्येच नव्हे तर प्रत्यक्षात देखील इथे दाखवण्याचा प्रयत्न तेजमबुवांनी केला आहे. ज्या ठिकाणी सुगरणीचे घरटे असतात त्या ठिकाणी शेती प्रामुख्याने असते आणि शेतीच्या बांधावरच सुगरणीचे घरटे पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने त्यांनी शेतकऱ्याची ही थीम साकारताना प्रत्यक्ष सुगरणीचे घरटे देखील या ठिकाणी लावलेले आहेत. शेती करताना महिला भगिनी किंवा शेतकरी राजा जे पावसापासून संरक्षणासाठी वापरलेलं साहित्य असतं त्याचा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यामध्ये इरलं, जे गावच्या भाषेमध्ये त्याला इरलं म्हणायचे, पळसाची पानं असतील किंवा बांबूच्या काठ्या असतील यापासून साकारलेलं इरलं देखील या ठिकाणी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इतकंच नव्हे तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत समजले जाणारे छत्रपती शिवरायांची राजमुद्रा ती देखील त्यांनी नारळापासून साकारण्याचा प्रयत्न केला आहे आणि अत्यंत देखण्या स्वरूपामध्ये नारळापासून तयार केलेली छत्रपतींची राजमुद्रा देखील त्यांनी साकारली आहे. या साऱ्या गोष्टी पाहता एका कलाकाराने घेतलेली मेहनत ही या ठिकाणी पाहायला मिळते आणि निश्चितच शेतकरी राजा वाचावा, शेतकरी राजा जगावा, जगाचा पोशिंदा या ठिकाणी जगावा अशा प्रकारचं साकडं गणरायाच्या चरणी घालून त्यांनी पर्यावरण पूरक मखर सजावट करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश या ठिकाणी दिलेला आहे.
वांगणी पश्चिम येथील श्री दत्त मंदिरात कुसाजी तेजम यांनी साकारलेली ही कलाकृती आता अनेकांना भुरळ घालतीये. त्यामुळे आपणही ही कलाकृती पाहण्यासाठी आवर्जून भेट द्या असं आवाहन करण्यात येत आहे. पर्यावरणपूरक सजावटीसाठी प्रसिद्ध असलेले कुसाजी तेजम हे गेले वीस वर्ष गणेशोत्सवानिमित्ताने वेगवेगळ्या कलाकृती सादर करतात. त्याचाच एक भाग म्हणून यंदाच्या वर्षी देखील त्यांनी आपली कलाकृती सादर करून पर्यावरणपूरक अशी मखर सजावट केली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी राजा जगावा आणि शेतकरी वाचावा असा संदेश देत पर्यावरण संरक्षणाचा संदेश त्यांनी या माध्यमातून दिला आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.